नमस्कार मित्रांनो, आज आपण sonali kulkarni यांच्या नवऱ्याविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. sonali kulkarni यांचा जन्म तीन नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पुणे येथे झाला. sonali kulkarni ह्या एक मराठी चित्रपट अभिनेत्री आहेत. त्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये काम केलेले आहे. sonali kulkarni लोक तिला प्रेमाने सोनू असे म्हणतात. तिचं पूर्ण नाव आहे सोनाली मनोहर कुलकर्णी. अठरा मे एकोणीसशे ब्याऐंशी पुण्यातील लष्करी छावणीमध्ये तिचा जन्म झाला. तिचे वडील सैन्यदलात डॉक्टर या पदावर काम करत होते. sonali kulkarni यांनी अनेक मराठी चित्रपट आणि नाटकांमध्ये काम केले आहे. सोनाली कुलकर्णीविषयी जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. तर मित्रांनो, sonali kulkarni यांच्या नवऱ्याचे नाव आहे kunal benodekar असे आहे. कुणाल लंडन इथला असून तो कामानिमित्त तो दुबईत वास्तव्यात असतो. कुणालचं शिक्षण लंडनमधल्या मचिरस टेलर स्कूलमध्ये झालं. सोनाली आणि कुणाल यांचं लग्न सात मे रोजी दुबई येथे झालं. तर मित्रांनो, तुम्हाला sonali kulkarni यांची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.